नमस्कार. इकडे मधुमती आजी ही अक्षयच्या रूममध्ये येते आणि अक्षयला म्हणते, अक्षय चल बस झाली हा तुझी नाटकं, आता बंद कर तुझे हे नखरे, उठ आता. अरे एक बायको गेली म्हणून तू एवढा अस्वस्थ झालास, एवढा घायाळ झालास. अरे एक बायको गेली तर जाऊ दे ना, तुला हजार बायका मिळतील. मधुमतीचं ते बोलणं ऐकून मात्र अक्षयला तिचा खूपच राग येतो. तेव्हा अक्षय म्हणतो, आजी तुला काय कळतंय ना तू काय बोलतेस ते? अगं रमावर माझं किती प्रेम आहे आणि माझी रमा परत येणार याची मला खात्री आहे. माझी रमा मला अशी सोडून जाऊच शकत नाही आणि परत जर तू अशी बोललीस ना तर याद राख. तेव्हा मधुमतीला मोठा धक्काच बसतो. तर इकडे सकाळी अभि हा जॉगिंगला आलेला असतो. तेव्हा त्याला गार्डनमध्ये रमा दिसते आणि तो तिच्या मागेच जातो. माहीला कळतं की कोणीतरी आपल्या मागे येतोय म्हणून माही ही पळायला लागते आणि पळता पळता तिचा एका मुलीला धक्का लागतो आणि माही त्या मुलीला म्हणते, सॉरी सॉरी हा. आणि ती मुलगी म्हणते, ओके it's okay. असं त्या दोघींचं बोलणं चालू असतं आणि अभि हा तिला लांबून बघत असतो. नंतर माही ही जायला निघते तेवढ्यात तिच्या शूजची लेस निघालेली असते म्हणून ती ती बांधण्यासाठी खाली बसते आणि मागून अभि येतो. मागून अभि आलेला असतो आणि तो तिच्या खांद्यावर हात ठेवू की नको असा विचार करत असतो. तो म्हणतो, ही आमची रमा आहे, नक्कीच आमची रमा आहे, पण जर रमा असेल तर मग ही अशी का चेंज झाली, हिने असे का कपडे घातले आहेत? अभिला काहीच समजत नाही. तर आता अभि हा माहीला विचारेल का? तर आता पुढे काय होणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.